चोरीला गेलेला मोबाईल सापडत का नाही असा प्रश्न तुम्हालाही पडतो, तर कदाचित त्यामागे असू शकतं दिल्लीतलं हे कनेक्शन. तर विषय असा आहे की सत्तावीस नोव्हेंबरला दिल्ली पोलिसांनी करोल बागेतल्या बिडनपुरा एरियातल्या एका इमारतीवर रेड मारली. तेव्हा दिसलं की या बिल्डिंगमध्ये तर मोबाईल बनवण्याचा चक्क एक अवैध कारखानाच सुरू होता. इथे नेमकं चालायचं काय, तर चोरीचे मोबाईल जमा करायचे, भंगारातून जुने मदरबोर्ड घ्यायचे, त्याला चायनावरून आणलेली नवी कोरी बॉडी लावायची आणि right I M E I two point O नावाच्या सॉफ्टवेअरनं त्या चोरीच्या मोबाईलचा I M E I नंबरच बदलून टाकायचा. एकदा का I M E I number बदलला की चोरीचा फोन ट्रॅक होणं इम्पॉसिबल. नंतर हे मोबाईल ग्रे मार्केटमध्ये विकले जायचे. जेव्हा रेड मारली तेव्हा पोलिसांनी पाच जणांना रंगेहात काम करतानाच पकडलं. त्यांच्याकडून तब्बल एक हजार आठशे सव्वीस बनावट phones, I M E I scanner आणि हजारो सुट्टे पार्ट जप्त झालेत. गेल्या दोन वर्षापासून हा काळा बाजार सुरू होता. पोलिसांना शंका आहे की चोरीचे मोबाईल हे फक्त दिल्लीतूनच नाही तर दुसऱ्या राज्यातूनही आणले जात असावेत, म्हणजेच हे आंतरराज्यीय मोठं रॅकेट असावं. त्यामुळे जर कोणता भारीतला सेकंड हँड फोन स्वस्तात मिळतोय म्हणून घेत असाल तर जरा सांभाळून, कारण वरून चकाचक दिसणारा तो ब्रँडेड फोन आतून अशाच एखाद्या बेकायदेशीर फॅक्टरीत बनलेला जुगाडाही असू शकतो.